हाय, हॅलो, नमस्कार. माझ्या नवीन मराठी ब्लॉगमध्ये स्वागत. आणि तसं वाजलेलं आहे. <clears throat> मस्त मस्त चुलीवर गरम गरम उपीट आहे. हे इकडं बघा, आपण नाश्ता करायला मस्त फळफळीत उपीट झालेलं आहे आणि आता सर्वांना वाढून देतो. इकडं प्लेटमध्ये घे घ्याय घ्यायला लागलो आहे आणि इकडं स बाहेर बसलेत सगळे. सगळ्यांचं आंघोळ झालेलं आहे आणि आता नाश्त्यासाठी चुलीवर मस्त उपीट बनवलेलं आहे. चला, कुठं तिथं तिथं बसल्यात तिथं नेतो देतो त्यांना. आता नाश्ता करून रानात कामाला जाणार त्यांनी, बाबा आणि दादा. आणि यांना पोहे करून दिलं तर त्यांचं पण नाश्ता झालेला आहे. नाश्ता करून गोळ्या घेतलेल्या आहेत. तर असं इकडं उन्हात बसलेलं आहे. <clears throat> आईचं पण आंघोळ झालं आहे, चहा पिऊन बसलेला आहे त्यांनी पण. आणि इकडं नाश्त्याला दादासनी आणि बाबासनी नाश्ता दिलं आणि इकडं आई आईंना पण देतो. एवढं लवकर नाश्ता करत नाही म्हणाला. मी म्हटलं जरासं करा म्हणून. त्यांनी चहा पिल्यात, नाश्ता नको म्हटलेत. आणि इकडं बाबा आणि दादा करायला लागल्यात. मी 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 पण नाश्ता करणार आहे आता. पोरं पण करायला लागल्यात. इकडं बघा, नाश्ता करून इकडं रानात आलेलं आहेत. आता काल ते सरी सोडलेलं आहेत. सरी साखळी म्हणून करायला लागल्यात. मला काय रानातलं कसं ते काय म माहीत नाही. जेवढं माहिती आहे तेवढं मी सांगायला लागलो आहे. आणि कमेंटमध्ये सांगा, हे असं करायला का म्हणतात, काय म्हणतात, म्हणजे मी सरी साखळी असं म्हणतात म्हणून मी सम मला समजलं असं म्हण म्हणत असेल म्हणून. आणि इकडे मी पाणी पण भरून घ्यायला लागलो आहे आणि त्यांचं त्यांचं कामाला लागल्यात त्यांनी. आणि मी आता स्वयंपाक, धुणं, भांडी सगळं काम आवरायचं आहे मला. आणि दोन दिवसात ऊस लावा लागला कारण लई काम, भरपूर काम असतं दिवसभर. आणि स्वयंपाकमध्ये मस्त काल मेथीची भाजी आणली होती. भाजी निवडून दिलं त्यांनी. मेथीची भाजी बनवलेलं आहे. आणि इकडं राजमा आणले होते, ते तिथं सोलून आणलेले होते ते राजमा. बी आहे ते मस्त कुकरमध्ये लावलेलं आहे, त्याचा उसळ करायचा आहे. आणि व्हिडिओ कसं वाटलं प्लीज कमेंटमध्ये सांगा. आणि चॅनलवर नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि प्लीज सपोर्ट करा. हे बघा, मस्त कांदा टोमॅटो तेलामध्ये व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. आणि कसं आहे, रानात कुठलं पण मसाला वापरा न वापरा, स्वयंपाक चांगलंच होतं आहे. हळद, चटणी, मीठ सगळं टाकलेलं आहे. मी बाकीचं काय मसाला वापरत नाही. गरम मसाला ना चाट मसाला असं बाकीचं कुठला मसाला नाही वापरत मी. आहे ते चटणी मीठ घालून केलं तर वेस भारी होतं आहे स्वयंपाक. आणि थोडंसं चव मीठ टाकलेलं आहे. चला, मस्त राजमाचा उसळ तयार झालेला आहे. या जेवायला तुम्ही पण. चला, इकडं स्वयंपाक झालं, सगळ्यांचं जेवण पण झालं. आता मी व्हिडिओ इथंच थांबवतो. प्लीज व्हिडिओ आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. परत भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.